नमस्कार शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं आता मला बघितलं बघितलं तुम्ही ओळखलं असेल, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे, कृषी तज्ञ शेती सल्लागार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आणि टोमॅटो पिकाबद्दल जे काही नवीन नवीन वडा व्हिडिओ घेऊन येतो, नवीन नवीन व्हरायटींची माहिती घेऊन येतो. आज आपण आलेलो आहे विरांगच्या प्लॉटवर आणि विरांगबद्दल आज माहिती देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही व्हरायटी हिवाळी चालते आणि उन्हाळी चालते. आता याची जी लागवड झालेली आहे साधारण आता किती दिवसात झाला प्लॉट?
अं, दीड महिना झाला.
दीड महिन्यात झालेला आहे ना. आता ह्या व्हरायटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा काय प्रॉब्लेम येतो आपण ते सर्वप्रथम जाणून घेऊ. आणि त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं आपण भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. मयूर भाऊ.
मयूर भाऊ, राहणार ओझर प्रॉपर आणि तालु जिल्हा नाशिक, हा तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ओझर. हो. तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
लागवडीपासून माझं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हो.
आता हे किती वर्ष आले आपलं?
आता चौथं पाचवं साल आहे.
चौथं पाचवं आहे ना. तरी साधारण आपण तीन वर्ष जरी धरले, तीन वर्ष जरी म्हटलं तर आता चौथा पाचवा असं काहीतरी प्लॉट असेल.
हा तीन वर्ष. हो, पाचवा प्लॉट आहे.
पाचवा प्लॉट आहे. आतापर्यंत तुम्हाला असं कधी जाणवलं नाही का आतून बा आपण एवढे रेग्युलर प्लॉट घेतोय, आता नवीन एखादे भरपूर कन्सल्टंट आज व्हिडिओ टाकताय मार्केटमध्ये, बरोबर आहे?
हम्म, हम्म, हम्म. हो, भरपूर आहे.
आणि काही काही तर आज फ्रीमध्ये पण टाकते. हा नाही असं असं व्हिडिओ घेता इंस्टाग्रामला टाकताय आणि वर एक प्रॉडक्टची लिस्ट राहते आणि त्याच्या खाली लिहिलेलं राहते एवढे एवढे एम एल मारा, बरोबर आहे?
प्रॉडक्टची बरोबर बरोबर आहे.
हे जे काही व्हिडिओ येतात याच्यात तुम्हाला असं जाणवलं नाही कधी आपण एखादं स्किप करावं एखादं वर्ष आणि आपल्या पद्धतीने करावं?
नाही, काही जरूरतच नाही ना,
कारण गॅरंटी <laughs> प्रॉडक्टची खात्री, <laughs>
गॅरे गॅरंटी असल्यानंतर माणसाची पण गॅरंटी आणि प्रोडक्टची पण गॅरंटी.
प्रॉडक्टची बी गॅरंटी. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, त्यांना आपल्यावर जो विश्वास आहे हाच खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. का आज गेले तीन चार वर्षापासून आपण जे रिझल्ट देतोय प्रॉपर देतोय, प्रत्येकाला देतोय. आपला पहिला कस्टमर अजूनपर्यंत आहे आणि त्याचं कारण फक्त रिझल्ट आहे आणि गॅरंटी सगळ्यात महत्त्वाची अशी आपण जाणून घेऊ मागच्या प्लॉटबद्दल त्यांना कोणती व्हरायटी किती उत्पन्न निघालं.
बरोबर. हो, रिझल्ट आहे.
भाऊ मागची व्हरायटी कोणती होती?
आपले दहा सत्तावन्न होते.
हां
हो, पाच हजार काढ लावली होती आपण.
हां,
पाण्याअभावी पस्तीसशेच जाई निघाली.
पस्तीसशे अजून निघाली असती.
पाणी जर असतं तर अजून निघाली असती. ठीक.
आणि त्याच्या आधीची व्हरायटी
ती आपली ही होती अं, पावसाळ्यात कोणती व्हरायटी झाली?
वीर आर्यमान, आर्यमान किती निघाली ती?
आर्यमान. आर्यमान होती. हो, तीन हजार काडी होती, चौदाशे पंधराशे जाई निघाली होती.
हां, शंभर टक्के निघाली.
हो हो, भरपूर पाऊस होता.
पाऊस खूप झाला होता दोन वर्षापूर्वीचा पाऊस म्हणजे खूपच होता, दोन हजार तेवीसचा तेवीसचा हां हम्म
भरपूर होता, कारण विषय असा होता का फुलकळी थोडीशी कूच झाली, त्याच्यामुळे जाळी कमी निघाली.
कूच झाली आणि सकाळी सकाळीच पावसाची सुरुवात होऊन जायची, लगातार एक महिना पाऊस होता तो.
हो, एक महिना पाऊस होता.
हां, तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आता जी विरांग व्हरायटीवर आपण आलेलो आहे, आता या व्हरायटीला आपण लागवडीपासून मार्गदर्शन केलं, जे आपलं एच नाईन्टी एट असेल, एच नाईन्टी एटचे रिझल्ट कसे हो?
एकदम बेस्ट आहे, काही विषय नाही होता.
मुळ्या बिळ्या डोळ्यांनी दिसता का?
हो, एक सफेद मुळे दिस लगेच.
डायरेक्ट मल्चिंगवर केलं तर लगेच लगेच मुळे निघून जाते, किती अडचण आली तरी.
किती आठ.
आणि आता हे नॉर्मल वाटे दिसत आहेत, व्हिडिओमध्ये दिसत असेल एक अर्ध काल परवा चमकायला लागल्या, तर ह्या कधी जाणवल्या तुम्हाला?
हो, आता दोन दिवसापासून जाणवत आहे ते.
ते स्प्रे टाकल्यावर किती दिवसात, म्हणजे आता किती दिवस झाले स्प्रे टाकून?
कालच स्प्रे टाकलाय, आता आज तर थोडंसं भेटतंय.
आज रिकवर मिळतंय का? भेटतंय.
हो, अजून दोन दिवसात ओके होऊन जाईल.
सगळ्यात क्लास्टन निम ऑइल मारला आपण, निम ऑइल आपलंच होतं ना?
हो, प्लास्टिक. हो, आपलेच होते.
क्वालिटी काय निम ऑइलची?
काही विषय नाही एकदम. आता रिझल्ट कळालाच एकदम,
ओरिजिनल प्युअर सम्राट आणि नीम ऑइल म्हणजे सम्राट म्हणजे कडू नीम ऑइल आणि आपलं नीम ऑइल काय फरक वाटतो?
काय फरक नाही वाटत.
नाही तसं नाही, म्हणजे जे आपण मार्केटमधून आणतो सव्वा लाख लाख पी पी एमचं नीम ऑइल आणतो आणि आपलं नीम ऑइल आहे, आपलं जे ऑइल बेस आहे आणि ते थोडं लिक्विड बेस आहे आणि त्याचा आपण हात जर लावला तरी आपला हात कडू होऊन जातो,
हां हां हां, ते थोडं लिक्विड बेस्ट आहे, एकदम कडू होऊन जातो, तसं यायचा काही विषय नाही.
होत नाही. पण आळही जाणवते का प्लॉटवर कधी?
हम्म. नाही नाही, आळाही नाही,
आणि असं असं वाटतं का ट्युटा आपल्या प्लॉटवर आली, हा प्लॉट हा व्हायरस आला तो आलाच जाणवतो?
नाही काय अजून तर नाही जाणवलं, नाही जाणवलं, नाही जाणवलं, नाही
नाही जाणवला. इकडून मागच्या प्लॉटमध्ये काहीच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता जर ही विरांग व्हरायटी आपण या व्हरायटीवर आलेलो आहे, याबद्दल तुम्हाला याची काही कल्पना होती?
नाही काहीच, बस लावली.
काही नाही, फक्त कॉल केला, विचारलं, लावली. मित्रांनो, या व्हरायटीला मागणी जास्त राहते मार्केटमध्ये, हिचं फळ टणक राहतं आणि सगळ्यात गोष्ट अशी की हिचं एक्सपोर्टला जास्त हे होतं, उप वापर होतो हिचाला.
उपयोग होणार.
आणि त्याचं कारण असं आहे मित्रांनो का हिचं लागवड केल्यानंतर साधारण ही चालू होती सत्तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत आणि सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये हिची हार्वेस्टिंग चालू होऊन जाते. सगळ्यात महत्त्वाचं ऐंशी दिवस पण घेते ही.
हो,
हिची सेटिंग होताना फक्त तीन ते चार फळं होते, पंजे पंजे सेट नाही होत.
तीन हो, म्हणजे नाही, थोडे थोडे होता मार्केटमुळे ना पैसे होणार,
हां, कारण की हिचं उत्पन्न कमी राहतं पण मार्केटमुळे हिला पैसे होऊन जातात आणि वजनाला पण क्वालिटी व्हरायटी आहे, त्यामुळं आपण ही व्हरायटी टाकलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या व्हरायटीला फुटव्यांचा जो प्रकार आहे हा नॅचरली नाही, हा आपल्याला प्रयत्नातून काढा प्रयत्न करावा लागतो.
आपल्याला प्रयत्न करावा लागतो.
आपल्या जे काही ट्रीटमेंट राहील त्या ट्रीटमेंटने जे फुटवे निघतील तेच तिचे पुरे खरे फुटवे. आणि विदाऊट ट्रीटमेंटच्या बाकीच्या प्लॉटला आपण जरी लावून दिला आर्यमानसारखं, त्याला सव्वा असेल त्याला फुटवे निघून जातात गावरान व्हरायटीला.
हम्म, हम्म. फुटवे नाही हो,
आणि आपली आर्यमान जी व्हरायटी हायब्रिड हिला देखील फुटवे निघून जातात, तसं हिला निघत नाही.
नाही नाही,
मित्रांनो, हे जे काही आपण लागवडीपासून मार्गदर्शन केलं, या प्लॉटला एच नाईन्टी एट असेल, पंख असेल, ग्रीन शाईन असेल, सॅमेग्रो असेल, आत्तापर्यंतचे झालेले ॲप्लिकेशन मॅजिक पॉवरपर्यंत झालेलं आहे. मॅजिक पॉवर दिला आहे ना, दिलेलं आहे.
टोमॅटो स्पेशल हो दिलेले,
आता फुलकळी चमकायला लागली, अजून एक ॲप्लिकेशन केलं तर जबरदस्त.
हो चमकले, ओके होऊन जाईल.
आता फुलकळीसाठी ॲप्लिकेशन काय करावं, पाच पंचावन्न सतरा अडीच किलो तीन किलो आणि त्यासोबत तुम्हाला वापरायचं आहे मॅजिक पॉवर साधारण एक किलो, सॅमिनो हंड्रेड अर्धा किलो.
ओके,
हे ॲप्लिकेशन दिल्यावर तुमच्या प्लॉटला जबरदस्त फुलकळी चमकते. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही वापरला आजपर्यंत?
काहीच नाही वापर,
वरून सेटिंगसाठी आपण स्प्रे देत राहतो टोमॅटो स्पेशल पाचशे मिली, रोको अडीचशे ग्राम आणि बोरान अडीचशे ग्राम.
बरोबर,
तेवढ्या स्प्रेमध्ये फुलकळीला शेवटपर्यंत टेन्शन नाही, कधी कूच झाली काय झाली काही अडचण येत नाही.
काहीच प्रॉब्लेम काहीच नाही.
आतापर्यंत तुम्ही लागवडीनंतर जे काही कॅल्शियम बोरान द्यायची पद्धत आहे ही किती दिवसापासून पुढं करता चालू होती नेमकी
जसं शेड्यूल प्रमाणे असेल तसे.
शेड्यूलप्रमाणे? माझं तर दोन महिन्यानंतरच मी तुम्हाला शेड्यूलमध्ये द्यायला राहतं.
हो.
भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं असं राहतं की जे काही आपण कॅल्शियम बोरान ही लागवडीच्याच वेळेस दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच चालू करून द्या, केलं पाहिजे की गरज पडत नाही.
हम्म, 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 हम्म. नाही, काहीच गरज पडत नाही. ऑलरेडी
ॲप्लिकेशन किती दिवसाला आपले साधारण?
ॲप्लिकेशन माझ्या मते
सहा सात दिवसाला आहे ना?
हां सहा सात चार ते पाच दिवसाला यायचे रेग्युलर.
पाच सहा दिवस, पाच सहा दिवसाला आहेच. आणि स्प्रे,
चौथ्या दिवशी आता टाकलाच पाहिजे माझ्या मते तरी.
हा स्प्रे टाकलाच पाहिजे, बेटर राहतं.
हो चांगला.
तर मी पाचव्या दिवशी दिलेला आहे, तुम्ही एक दिवस आधी करून घेतला, काय प्रॉब्लेम नाही.
हो पाहिजे आजच कर.
शंभर टक्के मित्रांनो लागवडीपासून खात्रीचं मार्गदर्शन आहे आणि हे घेतलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
हो घेतला पाहिजे.
आता गेले तीन चार वर्ष तुम्ही माझ्याकडे आहे, हां बेनिफिट होतोय शंभर टक्के.
जर तुम्हाला जर प्रॉफिट होतोय तर काय अडचण नाही. हो बेनिफिट होतो.
आणि बेनिफिट असं होतंय का खर्चात पण बचत होतीये,
हो, खर्चात पण बचत होते, तुमची आवक पण जास्त निघते आणि प्लस
उत्पन्न वाढतंय. आणि प्लस पॉईंट आता मला हा विषय काढायचा आहे मित्रांनो, आपण युवा उद- उद्योजक आहे, आज यु- युवा शेतकरी आहे, हे दोन्ही तिन्ही आपण जो वाक्यप्रचार करतो ना, आज त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. आज तुम्ही कंपनीत कामाला आहे, बरोबर आहे, परमनंट आहे आणि त्यासोबतच ते इथं शेती पण करताय, म्हणजे काम करून प्लॉट बघताय, काय अडचण येते का?
हो. हो. शे शेती पण नाही, काय प्रॉब्लेम, एकदम काहीच विषय नाही.
दोन्ही पण एकदम अटेंड होतं व्यवस्थित. अं, शेतीसाठी जर शेती करायची असेल आणि शेती परवडेबल असेल, आज भरपूर व्हिडिओ येतात, व्हिडिओमध्ये सांगता की अं, शेतीवर हे होऊ शकतं, ते होऊ शकतं, कधी होऊ शकतं. जर बा जन्मजात किंवा पिढीजात तुमच्याकडे काही प्रॉपर्टी असेल किंवा पण तीनशे एकर असेल, दोनशे एकर असेल, शंभर एकर असेल, पन्नास एकर असेल, एवढी शेती तुमच्याकडे असेल, डेव्हलप असेल, जर पूर्वजांनी कमवून ठेवला असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता, नाहीतर तुम्हाला शून्यातून उभं करायचं असेल, शेतीला जोडधंदा लागतो म्हणजे लागतोच, तेव्हा शेती परवडेल.
तेव्हाच ते पुढं जाऊ शकता, नाही तर नाही. करावा लागतो. हो.
पाच ते दहा एकर शेतकऱ्याने शेतीला जोडधंदा करावा. एक छोटी कवायना नोकरी असावी, शेजारच्या गावात असावी, छोटं कवायना एखाद्या आपला स्वतःचा व्यवसाय असावा, जेणेकरून त्या व्यवसायातलं भांडवल इकडं लावायचं आणि इकडलं भांडवल तिकडं लावायचं, तेव्हा आपलं कुटुंब व्यवस्थित चालतं, बरोबर आहे की नाही?
तिकडे लावा. बरोबर बरोबर.
अं, मित्रांनो बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या, शिकण्यासारखं भरपूर काही काही आहे, अजून काही गोष्टी देण्यासारख्या आहे. आता ह्या व्हरायटीबद्दल पण सांगितलं, त्याच्यानंतर तुमचं वाट पानांच्या वाट्यांबद्दल थोडा एक्सप्रेस सांगितला, फुलकळीचं सांगितलं. याच्यामधनं तुम्हाला काय योग्य वाटतं काय नाही तुम्हाला य- विचार करायचा आहे. पहिली आळवणी कोणती करावी, काय करावी, ते आपण व्हिडिओचे टाकतच असतो. त्याचे देखील अजून पुढचा आता व्हिडिओ येईलच आपल्या सेटिंगच्या वेळेस. झालं माझं जर, अ, फळ लागल्यानंतर चक्कर, तर शंभर टक्के माझा तो व्हिडिओ पण आपण दा-, दाखवू त्यांना नेमकी फळ कसं येतं काय येतं.
हम्म, हम्म, हम्म. हो, दाखवून देऊ.
तर बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला प्लॉट रजिस्टर करायचा असेल, खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा. आणि हीच माहिती योग्य वाटली बा वाटली आतला आपला जवळचा मित्र आहे, आपले नातेवाईक आहे, आपला चुलता आहे, काका आहे, भाऊ आहे, मामा आहे, हा कोणी पण असू द्या, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचं काम करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत पोहोचला ना योग्य माहिती मिळेल, योग्य सल्ला मिळेल आणि स्ट्रेसमध्ये जाईल प्लॉट शंभर टक्के रिकवर होईल.
कुणी पण असू द्या.
आजपर्यंत माझं तुम्ही एक स्टेटस पाहिला असेल का प्लॉट खराब आला असताना पण टाकलं मी, आठ दिवसात टाकलेलं आहे आणि शंभर टक्के खात्री घेऊन करतो.
आणि रिकवर झाल्यानंतर पण टाकले.
आणि ते खोटं वाटत असेल ते आज पण आपल्या इंस्टाग्रामच्या हायलाईटला ॲड आहे. ॲग्री खुशाल एस के इंस्टाग्रामचं पेज आहे, त्या पेजला जा, तिथं तुम्ही हायलाईट्स बघा. हायलाईट्समध्ये तुम्हाला शंभर टक्के एकूण एक प्लॉटचे रिपोर्ट आणि आधीची परिस्थिती बघायला मिळेल. बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.